पारनेर तालुक्यातील वडझिरे येथे वडझिरे युवा मंच आणि ग्रामस्थांच्या वतीने शिवजयंती उत्सव साजरा झाला. सकाळी साडेसात ते साडेआठ या वेळेमध्ये शिवप्रतिमेचे पूजन, शिवप्रतिमा मिरवणूक झाली. सकाळी नऊ ते अकरा या वेळेत सुगलंके माध्यमिक व अना एरंडे उच्च माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणे सादर केली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये झी टॉकीज फेम हरिभक्तपरायण बालाजी महाराज मोहिते यांचे शिवजयंती निमित्ताने कीर्तन झाले. यावेळी महाराजांनी आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिये या संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण केले. जातीभेद करू नका हा छत्रपतींचा आदर्श घ्या, स्वराज्य निर्मिती कशी झाली याविषयी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी बोलताना काय म्हणालेत हरिभक्त परायण बालाजी महाराज मोहिते, याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या पारनेर प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
शिवबा सिंहासनी बैसला, शिवबा सिंहासनी बैसला, शिवबा सिंहासनी बैसला. सगळ्या मावळ्यांना छत्रपतींनी एकत्रित केलं आणि स्वराज्य निर्माण झालं. आता पुढचं ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य निर्माण झालं थाटामाटामध्ये. आता स्वराज्यामध्ये प्रत्येक माणसाला आनंद मिळाला होता, प्रत्येकाच्या मनात आनंद होता, प्रत्येक आता स्वतंत्र पद्धतीने जगू लागला, प्रत्येकाला स्वतंत्र पद्धतीने जगण्याचा अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. चार लोकांना आपल्या आयुष्यात कधी विसरू नका बघा. विठोबा, ज्ञानोबा, तुकोबा आणि शिवबा या चार लोकांना कधीच विसरू नका. यांच्या आपल्यावरती उपकार आहेत. काय उपकार आहेत सांगतो. विठोबानं आपल्याला प्रेम दिलं, नीट ऐका. विठोबानं आपल्याला प्रेम दिलं, ज्ञानोबारायांनी आपल्याला ज्ञानेश्वरी दिली, तुकोबारायांनी आपल्याला गाथा दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्यामध्ये आपल्या प्रत्येकाला स्वतंत्र पद्धतीने जगण्याचा अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. म्हणून या चार लोकांना कधी विसरू नका. प्रत्येक बैल पोळ्याच्या सणादिवशी माझा शिवा माझ्याकडे यायचा, पुरणपोळीचा स्वयंपाक स्वतःच्या हाताने बनवलेला स्वयंपाक, ती पोळी बैलाला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा, स्वतः माझ्यासमोर बसून पोटभर पुरणपोळी खायचा आणि पुन्हा तुमच्यासोबत लढायला यायचा. माझी तुम्हाला एकच विनंती राज, ओ राज, ओ राज, द्यायचं असेल तर फक्त एक गोष्ट मला द्या, इथून पुढं प्रत्येक बैलपोळाच्या सणाच्या दिवशी तुम्ही माझ्या घरी आलं पाहिजे, मी बनवलेली पुरणपोळी तुम्ही माझ्या समोर बसून खाल्ली पाहिजे आणि तुमच्या हातानं आमची मी बनवलेली पुरणपोळी आमच्या बैलांना तुम्ही चारली पाहिजे. याच्यापेक्षा मला दुसरं काहीच नको राज.
त्यावेळेस छत्रपतींनी सांगितलं, आई काळजी करू नका, जोपर्यंत हा शिवाजी राजा जिवंत आहे, जोपर्यंत हा छत्रपती जिवंत आहे, जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये श्वास आहे, तोपर्यंत प्रत्येक बैलपोळ्याच्या दिवशी मी तुमच्या घरी येईल, मी तुमच्या समोर बसून पुरणपोळी खाईल, माझ्या स्वतःच्या हाताने पुरणपोळी तुमच्या बैलांना चारील. आणि त्यावेळेस हे ऐकल्यानंतर मग आईने उत्तर दिलं, ऐका राजा, ऐक राजा, ओ राज, तुम्ही जर माझ्या घरी बैलपोळ्याच्या दिवशी येत असाल, तुम्ही जर माझ्या समोर बसून पुरणपोळी खात असाल, तर ऐका राज, जो गेलाय तो छत्रपती शिवाजी राजा गेलाय आणि जो माझ्या समोर बसलाय तो माझा शिवा काशीद आहे, तो माझा शिवा काशीद आहे. जिवंत असताना राजा गावामध्ये भाला हातामध्ये घेऊन थया नाचला असता, आई राजा आलेत ग आई, राजा आलेत ग आई, राजा आलेत ग आई. तुमच्या अगोदर माझ्याकडे पळत पळत आला असता आणि मला तुमच्या अगोदर त्यानं सांगितलं असतं की आई आज आपल्या घरी राजा राजा आले, माझी फार दिवसाची इच्छा पूर्ण झाली आई, मला येऊन त्यानं सांगितलं असतं, पण तुम्ही माझ्या दारामध्ये येऊन उभा राहिला तरी सुद्धा माझा शिवा मला कुठं दिसत नव्हता. मला समजलं की माझ्या शिवाच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट झालंय आणि मी समजून घेतलं की आपल्या शिवानं या स्वराज्यासाठी बलिदान दिले, स्वराज्याच्या मातीसाठी आपला शिवा निघून गेलाय. हे ऐकल्यानंतर छत्रपती आईला सांगत होते की आई, तुमच्या मुलानं स्वराज्यासाठी बलिदान दिले आई, तुमच्या मुलानं आपल्या स्वराज्याच्या मातीसाठी प्राण दिलाय आई, बोला तुम्हाला काय पाहिजे. त्यावेळेस आई सांगू लागली, काही नको राजा, तुमच्या स्वराज्यामध्ये आम्ही सकाळी चांगल्या पोटभर जेवतोय, रात्री पोटभर जेवून सुखानं जगतोय, याच्यापेक्षा दुसरं काही नको.